थंडीच्या दिवसात उबदार पांघरूण घेऊन झोपी जायला बऱ्याच जणांना आवडते. अशातच सर्वात उबदार अशा पांघरुणामध्ये घोंगड्याचा समावेश होतो. आजकाल पुन्हा एकदा घोंगड्याचा वापर वाढू लागलाय. हातमागावर विणलेली किंवा मशीनवर बनवलेली अशी अनेक प्रकारची Ghongadi बाजारात उपलब्ध आहेत. कोल्हापुरातही पट्टणकोडोली, आदमापूर अशा ठिकाणी ही Ghongadi ग्राहकांसाठी उपलब्ध आहेत. याच ठिकाणी ही Ghongadi बनवली जात असल्यामुळे बाहेरच्या विविध भागातून त्यांना मागणी आहे. शीला सनगर या देखील एक Ghongadi विक्रेती महिला आहे. गेली 7 ते 8 वर्षांपासून आदमापूर येथील मंदिर परिसरात त्यांचे Ghongadi विक्रीचे दुकान आहे.
आम्ही Ghongadi विक्री बरेच वर्ष म्हणजे 15 वर्ष झाले असतील आणि दुकान टाकून इथं जवळजवळ 7-8 वर्षे झाले आदमापूरमध्ये. तर आमचा व्यवसाय पूर्वीपासून आहे. आमचे सासरे, त्यांचे वडील हे करत होते, स्वतः बनवत होते. आमचे मिस्टरसुद्धा स्वतः बनवत होते, मुलगासुद्धा आमचा स्वतः बनवत होता. आत्ता बंद केलेला आहे का तर हा मशीनवरती सगळा व्यवसाय चालू आहे, त्याच्यामुळं ओरिजिनल आता जास्त करून मिळत नाही, मशीन मेडमध्ये सगळे मिळते. ओरिजिनलमध्ये क्वचितच लोकं विणतात. आत्ता हे जे मशीनवर तयार झालेले 80% लोकर आहे आणि 20% मिसळ आहे त्याच्यात. हातमागावर जे तयार केलेलं आहे ते पूर्ण लोकरीचं ओरिजिनल सुताचं आहे, ते लोकरीचं, सुतळी वगैरे काय नाही. फक्त बकऱ्याची जी लोकर काढलेली असत्या ती कातून तयार केलेलं आहे ते घोंगडं, म्हणून त्याची किंमत जास्त आहे, 1500 रुपयेपर्यंत मिळते. परत ते बाहेर लावलेलं आहे ते जान आहे ते, तर ते कंबरदुखी, पाठदुखी, मणकादुखी ह्याचा त्रास कमी होतो. त्याची किंमत 900पासून पुढं आहे, म्हणजे जशी साईज वाढेल तसं त्याचा दर वाढतो. 900 रुपये 3 बाय 6मध्ये मिळते, तर 4 बाय 6मध्ये 1100 रुपये, 6 बाय 6मध्ये 2000 रुपये अशी त्यांची किंमत आहे. हे 650 रुपये, सिंगलमध्ये 400 रुपये. ह्याच्यापेक्षा मोठा आहे ते 650 रुपये आणि त्याच्यापेक्षा जाडमध्ये येते डबलमध्ये ते 700 रुपये. परत हा ग्रे कलरमध्ये येते जाडमध्ये, ह्याची किंमत 800 रुपये. हा ग्रे कलर आहे, हातमागावर विणलेला आहे, तर ह्याची किंमत 1500 रुपये आहे, म्हणजे ओरिजिनल सुताची. हे 350 रुपये. हे पांढरवरचं 400 रुपये. त्याच्या खाली जे आहे उलनमध्ये मिक्स, उलन मिक्स आहे ते 1200 रुपये किंमत आहे त्याची. 350 रुपये लहानमध्ये येते, मशीनवर तयार झालेला आहे आणि हे हातमागावर तयार झालेलं आहे. बाकीचं हे जे बस्कर आहे, ही पट्टी आहे, ही 150 रुपये. बरं, ह्यातील छोटे छोटे फोटो वगैरे ठेवण्यासाठी, मूर्ती ठेवण्यासाठी तयार केलेला आहे. हे हातातील दोरे आहेत, मुलांना दृष्ट वगैरे लागू नये म्हणून हातातील दोरे. हे 10 रुपये एक दोरा. हा ओरिजिनल सुताचा बनवलेला आहे, हा 10 रुपये. हे बस्कर आहे, हे 100 रुपये.
देवपूजेसाठी किंवा आपले खंडेनवमीसाठी वापरण्यासाठी, देवाचे पुस्तक, जपाची माळ किंवा देवपूजा करण्यासाठी बसण्यासाठी हे वापरले जाते. हे 100 रुपये याची किंमत आहे.
दरम्यान Ghongadi ही हिवाळ्यात ऊब तर उन्हाळ्यात थंडावा देतात. त्याचबरोबर पाठदुखी, कंबरदुखी, वात, सांधेदुखी, निद्रानाश, उच्च रक्तदाब, मधुमेह, कांजिण्या, गोवर, ताप अशा अनेक आजारांवर आणि समस्यांवर घोंगडीचा वापर गुणकारी ठरतो. त्यामुळेच हल्ली ग्राहकांकडून घोंगडीची मागणी वाढताना दिसतीये. local18साठी साईप्रसाद महेंद्रकर, कोल्हापूर.